कल्याणमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा अपहरणाचा प्रयत्न करण्यात आलाय. स्थानिकांमुळे हा अपहरणाचा डाव फसलाय. विद्यार्थ्याच्या अंगावर चारचाकी गाडी घालण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाली आहे. कल्याणमध्ये एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न झालेला आहे. अपहरणकर्त्यांनी या विद्यार्थ्याच्या अंगावर चक्क चारचाकी गाडी घालण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिकांच्या मध्यस्थीमुळे हा अपहरणाचा डाव फसलाय. अपहरणाच्या या प्रयत्नाची संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेली आहे.
माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली, तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला, त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या कानफटात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता, तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है.